अहो, कल्पना करा, सकाळची वेळ आहे. सूर्य नुकताच झाडांवरून डोकावतोय आणि मी माझ्या मित्रांसोबत अनवाणी पायानी नदीकडे धावत आहे. हवा थंड आहे आणि सगळे हसत आहेत, कारण आज आम्ही मासे पकडण्याचा प्रयत्न करायचे ठरवले. आम्ही काही मोठे मासे पकडणारे नाही आहोत, ठीक आहे? फक्त काही मुलं आहोत ज्यांच्याकडे बांबूच्या बनवलेल्या काठ्या आहेत आणि जे पाण्यातल्या सर्वात मोठ्या माशाच्या मागे लागलो आहोत. मी माझे पाय पाण्यात टाकतो, चिखल पायांच्या बोटामधून वर येतो आणि मला एक छोटा मासा वेगाने जाताना दिसतो. माझ्या हृदयाची धडधड वाढते. माझा मित्र ओरडतो, "तिकडे बघ." आणि अचानक आम्ही सगळे धावू लागतो. आमची जाळी पाण्यात आदळतात. आमच्यापैकी एक घसरतो. तो मीच असतो, थेट पाण्यात. पण खरं सांगायचं तर तो सर्वात चांगला भाग असतो. आम्ही पूर्णपणे भिजलेलो असतो, पण कोणालाही त्याची पर्वा नसते. तो फक्त निव्वळ गमतीशीर गोंधळ असतो. काही प्रयत्नानंतर मला माझ्या गळाला काहीतरी लागल्यासारखं वाटतं. माझे मित्र माझ्या भोवती जमा होतात, मला प्रोत्साहन देतात आणि तो तिथे असतो, एक चमकदार वरवरणारा मासा. मी त्याला वर उचलतो, हसत असतो. मला नदीचा विजेता असल्यासारखं वाटतं. आम्ही दिवसाचा शेवट नदी किनारी बसून करतो, गप्पा मारतो आणि कोणी काय पकडलं किंवा कोण फक्त भिजलं यावर हसतो. मासे पकडणं म्हणजे फक्त मासे पकडणं नाही. ते मित्रांसोबत असणं, आठवणी बनवणं आणि निसर्गाच्या साध्या आनंदाचा अनुभव घेणं आहे. आणि खरं सांगायचं तर मी हे क्षण कशासाठीही बदलणार नाही.